Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महाराष्ट्रातील सरकार मान्य स्वस्त धान्य दुकानदारांच्या विविध प्रश्नांवर गेल्या अनेक वर्षांपासून लढा देत असलेल्या All Maharashtra Fair Price Shopkeepers Federation अहिल्यानगरच्या जिल्हा कार्याध्यक्षपदी श्रीरामपूर येथील सामाजिक कार्यकर्ते व धान्य दुकानदार रजाक पठाण यांची, तर जिल्हा सचिवपदी नेवासा तालुक्यातील रास्तापूर येथील सामाजिक कार्यकर्ते व धान्य दुकानदार भरत भाकड यांची नियुक्ती करण्यात आल्याचे फेडरेशनचे प्रदेशाध्यक्ष गणपतराव डोळसे यांनी घोषित केले. श्रीरामपूर तालुक्यातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान हरिहर केशव गोविंद बन येथे All Maharashtra Fair Price Shopkeepers फेडरेशनच्या नुकत्याच संपन्न झालेल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील स्वस्त धान्य दुकानदारांच्या जिल्हास्तरीय मेळाव्यात या घोषणा करण्यात आल्या. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी श्रीरामपूरचे तालुकाध्यक्ष बजरंग दरंदले हे होते. तर या मेळाव्यास फेडरेशनचे जनरल सेक्रेटरी बाबूराव म्हमाणे, नाशिकचे जिल्हाध्यक्ष निवृत्ती महाराज कापसे, पुणे विभागीय अध्यक्ष शहाजी लोखंडे, जिल्हाध्यक्ष काशीनाथ अरगडे, मार्गदर्शक देवीदास देसाई, नेवासा तालुकाध्यक्ष सुरेशराव उभेदळ, चंद्रकांत झुरंगे, विश्वासराव मोहिते, बाबा कराड, रासपचे आत्माराम कुंडकर, सूर्योदय पतसंस्थेचे दिलीपराव गायके आदी व्यासपीठावर उपस्थित होते. श्रीरामपूर शहरातील रजाक चांदखान पठाण यांनी यापूर्वी फेडरेशनमध्ये जिल्हा सहसचिव, जिल्हा सचिव या पदाबरोबरच सय्यद बाबा उर्स कमिटीत सचिव आणि कार्याध्यक्षपद, त्याचबरोबर काँग्रेसचे जिल्हा सचिवपद भूषवले. नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असल्याने त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना जिल्हा कार्याध्यक्षपद मिळाले आहे. तर नेवासा तालुक्यात सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारे, तालुक्यात राजकीयदृष्ट्या मोठ्या आणि महत्त्वाच्या असलेल्या रास्तापूर ग्रामपंचायतीचे सदस्य, सोसायटीचे संचालकपद भूषवत असलेले भरत नामदेव भाकड हे नेवासा तालुक्यात नेहमीच स्वस्त धान्य दुकानदारांच्या प्रश्नांवर लढवय्ये असल्याने त्यांना जिल्हा सचिवपद बहाल करण्यात आले.